पिंपरखेड तालुका शिरूर येथील प्रांजल नरेंद्र बोंबे हिनं जानेवारी 2025मध्ये घेण्यात आलेल्या प्रज्ञाशोध परीक्षेत इतिहास विषयात 100पैकी 99 गुण मिळवून राज्यात प्रथम क्रमांक मिळवला. या यशाबद्दल तिचं परिसरातून अभिनंदन करण्यात येत आहे. विद्याविकास मंदिर, अवसरी बुद्रुक, तालुका आंबेगाव इथं प्रांजल ही इयत्ता 9वीमध्ये शिक्षण घेते. परीक्षेसाठी आपल्या वर्गातून जवळपास 200 विद्यार्थी परीक्षेस बसल्याचं प्रांजल हिनं सांगितलंय. तिला प्राचार्या माधुरी खानदेशी व प्राध्यापक सचिन रोकडे यांचं मार्गदर्शन मिळालं होतं. मार्गदर्शक शिक्षकांबरोबरच मला माझे वडील नरेंद्र बोंबे व आई प्रेरणा बोंबे यांच्याकडूनही योग्य मार्गदर्शन मिळत असल्याचं प्रांजल हिनं सांगितलं. यशाबद्दल मार्गदर्शक शिक्षक यांच्यासह पिंपरखेड ग्रामस्थांकडून प्रांजलचं अभिनंदन करण्यात येत आहे. तिला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. त्यामुळे प्रांजल सर्वांना हवी हवीशी वाटणारी ठरली. तिच्या कोमल मनानं तिच्या सर्वांना प्रभावित केलं. वडील नरेंद्र बोंबे हे आपल्या मुलीचं धाडस, प्रयत्न आणि संघर्ष पाहून खूप खुश होते. याचवेळी आई वडिलांच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू वाहू लागले. "बाबा असं रडू नका, मी तुमची लेक आहे" हे ऐकताच उपस्थित सर्वांचे डोळे पाणावले.